पाच लाखापर्यंतचा जो काही त्या ठिकाणी उपचार आहे, हा महाराष्ट्रातल्या सर्वांकरता आपण मोफत केलेला आहे. त्या ठिकाणी कुठलीही त्याच्यामध्ये आता अट ठेवलेली नाही, कारण आपला प्रयत्न आहे की कोणीही उपचाराविना राहू नये, कोणी उपचाराविना मरू नये. आणि त्याकरता मला असं वाटतं की चांगल्या संस्था या देखील अत्यंत आवश्यक आहेत. त्यामुळे चॅरिटेबल हॉस्पिटल्स असतील, वेगवेगळ्या प्रकारचे फाउंडेशन्स असतील, यांनाही त्याच्यामध्ये आपल्याला कसं एकत्रित करता येईल हा आमचा सातत्याने प्रयत्न असतो. आज आपण विशेषतः एक अ, मुख्यमंत्री कक्ष चालवतो, ज्या कक्षाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे चॅरिटेबल हॉस्पिटल्स जे आहेत त्याच्यामध्ये जे रिझर्व्ह चॅरिटी बेड्स आहेत, या बेड्सवर गरिबांना आणि गरजूंना जागा मिळाली पाहिजे अशा प्रकारची व्यवस्था आपण उभी केलेली आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की अनेक मोठे मोठे प्रतितयश हॉस्पिटल्स जे आहेत ते चांगलं रिस्पॉन्ड करतात, ते मदत करतात. अनेक वेळा तीस तीस लाख, चाळीस चाळीस लाख रुपये जे ऑपरेशन्सला लागतात, असे गरिबांचे ऑपरेशन्स हे या माध्यमातून मोफत आपल्याला करता येतात. आणि खरं म्हणजे ज्या लोकांनी जगण्याची उमेद सोडलेली आहे अशा लोकांनाही जगण्याचा अधिकार म्हणून आपण त्यांना उपचार देऊ शकतो. मला असं वाटतं की अशा या सगळ्या कार्यामध्ये आपलं देखील हे जे कार्य जुळतंय हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मी योगेशजींचे आभार मानेन, कारण योगेशजींनी हा मला आग्रह धरला होता की मी या कार्यक्रमाला आलो पाहिजे, पण मला समाधान आहे की मी एका चांगल्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी आलो. असंच आपण चांगलं कार्य करत राहा आणि चांगल्या कार्याकरता वारंवार बोलवलं तरी मी या ठिकाणी निश्चित येईल, कारण आपल्याला माहिती आहे की माझं ब्रीदवाक्यच आहे, मी पुन्हा येईन. त्याच्यामुळे चांगल्या कार्यक्रमाला मी पुन्हा येतोच, त्यामुळे आपण जरूर बोलवा एवढीच आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा आपले आभार मानतो.